जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकले आणि लक्षात घेतले होते की छत्रपती संभाजी महाराज व मराठे एकाच वेळी 6 ते 7 आघाड्यांवर दुश्मनांशी लढत होते. इथून पुढच्या भागांमध्ये आपण त्यातील काही मोहिमा व लढाया सविस्तरपणे पाहणार आहोत. या काळातील एक खूप महत्वाची मोहीम म्हणजे खुद्द छत्रपती संभाजी महाराजांनी राबवलेली जंजिऱ्याची मोहीम. जंजिरा उर्फ जजीरा मेहरूब म्हणजे सिद्धीचे वारूळ. हे मातीचे नव्हते, हे होते काळ्या कातळाचे, तोफांच्या माऱ्याला थोपवून धरणारे चिलखत. किल्ल्यात प्रचंड भव्य राजवाड्यात राहणारा, गोड्या पाण्याच्या तळ्यातील पाणी पिऊन मस्तवाल झालेला सिद्धी शत्रूला समुद्राचे खारे पाणी पार करून 50 फूट उंचीच्या अभेद्य कोटात प्रवेश करण्याचे स्वप्न सुद्धा पाहू देत नव्हता. शिवरायांच्या काळात सुद्धा जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न कित्येक वेळा मराठ्यांनी केला होता, परंतु त्यात मराठ्यांना यश आले नव्हते. एकदा मोरोपंतांनी केलेल्या मोहिमेच्या वेळी लाया पाटलाने जंजिऱ्याच्या तटाला शिड्या लावल्या होत्या, परंतु मावळ्यांची तुकडी वेळेवर न पोहोचल्यामुळे पहाटेचा उजेड पडण्याआधी शिड्या काढून माघार घेण्यात आली. ही गोष्ट वगळता एकदाही शिवरायांच्या काळात कोणीही जंजिऱ्याच्या जवळ जाऊ शकले नव्हते. जंजिरा स्वराज्यात असावा ही शिवरायांची इच्छा होती. मे 1681 पर्यंत संभाजी महाराजांनी सिद्धीच्या हालचालींना पायबंद घातला होता, पण सिद्धीची रग जिरली नव्हती. कधी मुंबई बेटावर तर कधी जंजिराजवळील उंदेरी किल्ल्यावर दडून तो किनाऱ्यावरील प्रजेला उपद्रव देत होता. लुटालूट, जाळपोळ, जुलूम जबरदस्ती हे प्रकार नेहमीचेच चालू होते. सिद्धींचे नागोठणे, आपटे आणि चौल या भागातील लोकांवरील अत्याचार व त्यांना कैद करणे हे संभाजीराजांच्या नजरेतून सुटले नव्हते. सिद्धींचे अन्याय विकोपाला पोहोचले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक मोहिमा त्याने पचवल्या होत्या, त्यामुळे त्याला मस्ती आली होती. त्यातच 1681च्या अखेरीस पनवेलपासून चौलपर्यंतचा मराठ्यांचा प्रदेश सिद्धींनी उद्ध्वस्त करून टाकला होता. आता सिद्धींचा बंदोबस्त करण्यासाठी मोठी मोहीम उघडण्याचा निर्णय संभाजी महाराजांनी घेतला. मोठा फौज फाटा घेऊन संभाजी महाराजांनी कोटावर त्वेषाने हल्ला चढवला. संभाजी महाराजांनी या मोहिमेचे नेतृत्व स्वतःकडे ठेवले होते. मायनाक भंडारीचा मुलगा व दर्या सारंग हे त्यांच्या सोबत होते. 5000 खलाशी व 150 गलबते या कामात सज्ज होती. याच जंजिरा मोहिमेचा भाग असलेला एक मराठी वीराने जंजिरा किल्ल्यात शिरून तेथील कोठाराला आग लावण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्याने स्वराज्याशी बंड पुकारल्याचे नाराजी नाट्य करून सिद्धीची मर्जी कमावली. तिथे कोटात राहून एक कारस्थान रचून तेथील दारूच्या कोठारास आग लावण्याचा बेत रचला. त्याचा हा डाव एका दासीकडून सिद्धीला समजला आणि त्याला प्राणास भुकावे लागले. त्या वीराचे नाव होते कोंडाजी फर्जंद. हो, तेच कोंडाजी फर्जंद ज्यांनी केवळ 60 मावळ्यांनिशी शिवरायांच्या काळात पन्हाळा जिंकला होता. स्वराज्याचा एक वीर मावळा या मोहिमेत जीवाची पर्वा न करता जंजिऱ्याच्या आत जाऊन लढला, पण त्याला वीरमरण आले. इकडे संभाजीराजांनी सतत 15 दिवस जंजिऱ्यावर तोफांची सरबत्ती चालूच ठेवली होती. शहाजादा अकबर या मोहिमेत संभाजीराजांसोबत होता.
कोटाला काही भिंती जमीनदोस्त होऊ लागल्या होत्या. सिद्धी आपल्या सहकाऱ्यांसह खडकाआड दडून बसला. त्याला निवारा राहिला नाही. संभाजीराजांनी पोर्तुगीजांना सुद्धा धमकी दिली होती की या मोहिमेत मराठ्यांना मदत न केल्यास त्यांच्या चौलच्या कोटाचे सर्व बुरुज जमीनदोस्त करून टाकू. जंजिऱ्यासमोर 5 तोफा लावल्या होत्या. सतत तोफा चालवल्या जात होत्या. दारूचे गोळे किल्ल्यात सतत फेकले जात होते. प्रत्येक तोफगोळ्याचे वजन होते 3.75 शेर. जंजिऱ्यावर तोफांचा मारा चालूच होता. सिद्धी खैरियत व सिद्धी कासिम एका लहान टेकडीच्या आश्रयास बसले होते, पण त्यांच्या होड्या मात्र जंजिऱ्याभोवती गस्त घालीत होत्या. त्यामुळे जंजिऱ्यामध्ये प्रवेश करणे शक्य नव्हते आणि किल्ल्यात प्रवेश केला तरच यशाची आशा होती. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी काहीतरी मार्ग काढण्याची गरज होती आणि त्यावेळी रामायणातील समुद्रात सेतू बांधून वानर सेनेने लंकेत प्रवेश केला तशा तऱ्हेची योजना संभाजी राजांच्या मनात आली. जंजिराच्या महाद्वारावर धडका मारण्यासाठी जंजिऱ्याची खाडी बुजवून टाकून तिच्यावरून रस्ता करण्याचे ठरले. दगड, लाकडाचे ओंडके, कापसाचे गठ्ठे, माती ज्या मिळतील त्या जड वस्तू खाडीत टाकण्यात आल्या. थोडाफार रस्ता तयार झाला, पण अचानक समुद्राला उधाण आले आणि हा प्रयत्न असफल झाला. संभाजीराजे खरं तर काहीसे हताश झाले. इकडे जंजिरा डोळ्यासमोर होता. सिद्धी घाबरलेला होता. थोडा काळ दिला तर जंजिरा मोहीम फत्ते होण्याची शक्यता होती. पण त्याच वेळी मुघल सरदार हसन अली खान मोठा फौज फाट्यासह भिवंडीला उतरला होता आणि त्याचा समाचार घेणे संभाजीराजांच्या व मराठ्यांच्या दृष्टीने जास्त महत्वाचे व गरजेचे होते. त्यामुळे संभाजी महाराज वेढ्याची धुरा दादाजी रघुनाथांच्या हाती देऊन स्वतः माघारी फिरले. वेढा मात्र चालूच राहिला. अशा प्रकारे थांबावे लागले असले तरी इतिहासातील जंजिरा जिंकण्यासाठीची सर्वात मोठी मोहीम संभाजीराजांनी राबवली. कदाचित त्यांच्या प्रयत्नास, त्यांच्या शौर्यास, त्यांच्या धैर्यास यश देण्यास यावेळी नियती तयार नव्हती. अशी होती संभाजी महाराजांची जंजिरा मोहीम. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.